परिसरात वाटप झालेल्या पत्रकावरून मोठा जातीय तणाव निर्माण झालाय. पत्रकातील आक्षेपार्ह मजकुरामुळे संबंधित समाजातील नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जातोय. नाशिक शहरातील श्री ऐतिहासिक kalarammandir परिसरात लावण्यात आलेले फलक, झेंडे यांना मनाई करणाऱ्या मजकुराचे पत्रक परिसरात वितरित करण्यात आल्यानंतर या आक्षेपार्ह मजकुरामुळे संबंधित समाजाकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान हे पत्रक वाटप करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. या पत्रकाची बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरल्यानंतर संबंधित समाज बांधवांनी एकत्र येत पंचवटी पोलीस ठाण्यासमोर तीव्र घोषणाबाजी केलेली आहे. पोलिसांनी संबंधित व्यक्तीविरोधात कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलेलं आहे.
जी घटना घडली ती मी सकाळी निषेधार्ह केलेला आहे. मी तुम्हाला सकाळी की त्याच्याप्रमाणे आम्ही सर्व कलम लावून ॲट्रॉसिटीचा कलम सुद्धा त्याच्यात लावलेला आहे. आम्हाला फक्त काही जे क्लू मिळाले किंवा मिळत आहेत किंवा आपल्या तिथून मिळाले आहेत त्याच्यानुसार आम्हाला सकाळी पाच वाजेपर्यंत त्यांनी सांगितलं. पाचच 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 वाजेपर्यंत आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच देऊ, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देऊ. फक्त आम्हाला वेळ द्या. वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला. आमचे लोक काम करत आहेत सकाळपासून. दोन डीसीपी साहेब, दोन्ही एसीपी साहेब इथं बसलेले आहेत. तपास हा एसीपी जाधव साहेब यांच्याकडे देण्यात आलेला आहे सध्या.
दरम्यान सर्व समाज बांधवांकडून पोलिसांना पाच वाजेपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आलेला असून संबंधित व्यक्तीविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. संजय परमारसह तुषार ढेपले, नाशिक न्यूज.